मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेलं आंतरवली सराटी जालना जिल्ह्यात येत असल्यामुळं जालना जिल्ह्यात जरांगे फॅक्टर मोठा आहे. पण फक्त जालनाच नाही तर जालना, Parbhani आणि हिंगोली या तिन्ही जिल्ह्यांमध्ये जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा निर्णायक ठरतो. जालन्यात 5, Parbhani 4 आणि हिंगोलीत 3 अशा एकूण 12 विधानसभेच्या जागा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आहेत. मतदानानंतर या तीन जिल्ह्यात मविआचं वारं असलं तरी महायुतीनंही इथं आपलं अस्तित्व टिकवून ठेवल्याचं सांगितलं जात आहे. या तिन्ही जिल्ह्यात मतदानानंतर वातावरण कसं राहिलं तेच बघूयात. अर्थात हा निकाल नाही तर मतदानानंतर स्थानिक पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांनी मांडलेले हे अंदाज आहेत. जालना, Parbhani, हिंगोलीत कोण चाललं, जरांगे फॅक्टर प्रभावी ठरला का, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूया ती जालना जिल्ह्यातील जालना विधानसभेपासून. इथे काँग्रेसचे कैलास गोरंट्याल विरुद्ध शिंदे गटाचे अर्जुन खोतकर यांच्यात थेट लढत झाली. ग्रामीण भागात खोतकर एकतर्फी चालले तर शहरी भागातही खोतकरांनी चांगलीच आघाडी घेतली होती असं स्थानिक पत्रकार सांगतात. काँग्रेसचे कैलास गोरंट्याल मात्र शहरी भागापुरते मर्यादित राहिले, ज्याचा त्यांना ग्रामीण भागात फटका बसल्याचं सांगितलं जातं. यात कैलास गोरंट्याल यांना शहरी भागातील मुस्लिम मतं आपल्याकडे वळतील असं वाटत होतं, पण इथं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार मुस्लिम मतं खाऊ शकतात असा अंदाज आहे. अर्जुन खोतकरांचा मॅन टू मॅन असणारा संपर्क त्यांच्या पथ्यावर पडल्याचं बोललं जात आहे. याशिवाय शेवटच्या काही दिवसात जालना विधानसभेत महायुतीमध्ये चांगला समन्वय दिसून आला, त्यामुळं भाजपची मतं खोतकरांकडे वळल्याच्या चर्चा आहेत. थोडक्यात स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार खोतकर जालना विधानसभेत पुन्हा एकदा बाजी मारतील असं चित्र आहे. पुढची जागा आहे घनसावंगीची. शरद पवार गटाचे राजेश टोपे विरुद्ध शिंदे गटाचे हिकमत उढाण आणि भाजपचे बंडखोर सतीश घाडगे अशी तिरंगी लढत घनसावंगीमध्ये झाली. या तिरंगी लढतीचा फायदा राजेश टोपेंना झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात, कारण उढाण आणि घाडगे एकत्रित आले असते तर महायुतीचा फोर्स तयार झाला असता, पण घाडगे अपक्ष म्हणून उभे राहिले आणि टोपेंच्या विरोधातली मतं घाडगेंकडे वळल्यानं टोपेंना फायदा झाल्याचं बोललं जातंय. याशिवाय घनसावंगीत महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव दिसून आल्याचं बोललं गेलं. दुसरीकडे राजेश टोपेंनी मात्र मतदार बाहेर काढण्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा असलेला इम्पॅक्ट लक्षात घेता घनसावंगीत टोपेंचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. बदनापूरमध्ये भाजपचे नारायण कुचे विरुद्ध शरद पवारांचे बबलू चौधरी अशी फाईट, पण कुचेंबद्दल नाराजी आणि जरांगे पाटील फॅक्टर इथं चौधरींच्या पथ्यावर पडल्यामुळं लढत तुतारीसाठी एकतर्फी झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. परतूरची जागा काँग्रेसनं ठाकरे गटाला सोडली आणि काँग्रेसची बंडखोरी भाजपच्या पथ्यावर पडल्याचं दिसतंय. काँग्रेसच्या सुरेश कुमार जेथलियांमुळं ठाकरे गटाच्या आसाराम बोराडेंना मतविभाजनाचा फटका बसू शकतो. याचाच फायदा भाजपच्या बबनराव लोणीकरांना होईल असं मतदानानंतर सांगितलं जात आहे. पण तरीही जरांगे फॅक्टर इथं कसा वर्कआउट होतो यावर सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. त्यानंतर येते ती भोकरदनची जागा, रावसाहेब दानवे कुटुंबाचा गड. पण यावेळी इथं दानवेंच्या मुलाची म्हणजेच संतोष दानवेंची कोंडी होण्याची शक्यता होती, पण दानवेंनी भाजपची प्रचार यंत्रणा वापरून ही कोंडी फोडल्याचं बोललं जात आहे.
दानवेंच्या विरोधात जरांगे फॅक्टर जाईल असं बोललं गेलं, पण जरांगे फॅक्टर ग्राउंडवर फारसा प्रभावी दिसला नसल्याचं पत्रकार सांगतात. दुसरीकडे शरद पवार गटाच्या चंद्रकांत दानवेंच्या मागे म्हणावी तशी महाविकास आघाडीची ताकद लागली नाही अशीही चर्चा आहे. त्यामुळं भोकरदनमध्ये भाजप एकतर्फी चालल्याचं वातावरण आहे. थोडक्यात जालना जिल्ह्यात बदनापूर, घनसावंगी शरद पवार गटाला तर जालना शिंदे गटाला आणि भोकरदन, परतूर भाजपला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळं जरांगे फॅक्टर जरी असला तरी जालन्यात महायुतीला एज असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. आता येतो परभणी जिल्हा. पहिला नंबर परभणी विधानसभेचा. इथं ठाकरेंचे राहुल पाटील विरुद्ध शिंदेंचे आनंद भरोसे अशी लढत. ठाकरे गटाचे राहुल पाटील इथून एकतर्फी निघतील असं चित्र आहे, कारण इथला मराठा आणि मुस्लिम मतदार राहुल पाटलांच्या मागे उभा राहिला. त्यात ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्यामुळं त्यांना इथे साथ मिळाल्याचं सांगितलं जात आहे. तर शिंदे गटाचे आनंद भरोसे भाजपमधून आयात केलेले उमेदवार, त्यामुळं भाजपची ताकद त्यांच्या मागं उभी राहील असं बोललं गेलं. पण परंपरागत सेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात भाजपची ताकद कमी आहे, त्यामुळं राहुल पाटलांना टक्कर देईल असं वातावरण परभणीत नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पुढची जागा पाथरीची. इथलं काँग्रेसचं गणित बंडखोर बाबाजानी दुर्रानी यांनी बिघडवल्याची चर्चा आहे. दुर्रानी यांनी मुस्लिम समाजात मतविभाजन करून अजित पवार गटाच्या राजेश विटेकरांना फायदा मिळवून दिल्याचं चित्र आहे. मुस्लिम समाजाचं मतविभाजन झाल्यामुळं काँग्रेसच्या सुरेश वरपुडकरांना धक्का बसू शकतो असं स्थानिक पत्रकार सांगतात. अजित पवार गटाकडून असलेल्या विटेकरांना त्यांच्या इमेजचा फायदा झाल्याचं बोललं जातं. प्रस्थापित राजकारण्यांच्या पलीकडं हा चेहरा असल्यामुळं लोकांनी विटेकरांना मतं दिल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. वरपुडकर यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळं त्यांचा निभाव लागणं कठीण असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पुढची जागा जिंतूरची. जिंतूरमध्ये तुतारी की कमळ, भांबळे की बोर्डीकर ही लढाई. भाजपच्या मेघना बोर्डीकर पंकजा मुंडे गटाच्या, त्यामुळं जरांगे फॅक्टर त्यांच्या विरोधात. त्यात ओबीसी समाजातून येणारे वंचितचे सुरेश नागरे यांनी बोर्डीकरांची मतं खाल्ल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळं यंदा विजय भांबळेंची तुतारी जिंतूरमध्ये जोरात चालली असं बोललं जात आहे. शरद पवारांनी जिंतूरमध्ये सभा घेऊन इथलं वातावरण एकतर्फी फिरवल्याचं बोललं गेलं होतं. हे वातावरण भांबळे मतदानात कन्व्हर्ट करण्यात यशस्वी ठरल्याचं चित्र आहे. भाजपच्या मेघना बोर्डीकरांनी प्रचार यंत्रणा यशस्वीपणे राबवली होती, पण मतदान त्यांच्या बाजूनं न झाल्याचं पत्रकारांचं मत आहे. गंगाखेडमध्ये ठाकरेंचे विशाल कदम विरुद्ध रासपचे रत्नाकर गुट्टे ही लढाई. इथं लढाई मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली आहे. मराठा मतं ठाकरे गटाच्या विशाल कदम यांच्याकडे गेली तर ओबीसी मतं रत्नाकर गुट्टे यांच्याकडे वळल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण जरांगेंचा फोर्स म्हणावा तसा इथं चालला नसल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. मुस्लिम मतं ठाकरेंकडे वळल्याच्या चर्चा आहेत, पण गुट्टे यांची यंत्रणा ग्राउंडवर तगडी होती असं बोललं जात आहे. त्यामुळं लढाई तुल्यबळ झाली. थोडक्यात परभणीमध्ये ठाकरे गट, जिंतूरमध्ये शरद पवार गट आणि पाथरीमध्ये अजित पवार गट चालला, तर गंगाखेडमध्ये तुल्यबळ लढत झाली. आता बोलूयात हिंगोली जिल्ह्याबद्दल. इथे इन मीन 3 जागा. हिंगोली विधानसभेत वातावरण अपक्ष भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्यामुळं तिरंगी झालंय.
मूळ जागा काँग्रेसची, पण ठाकरे गटाच्या रुपाली पाटलांना उमेदवारी मिळाली. त्यामुळं काँग्रेसच्या गोरेगावकरांनी बंडखोरी केली, ज्याचा फायदा भाजपच्या तानाजी मुटकुळे यांना होताना दिसतोय. पण काँग्रेसच्या राजीव सातव गटानं इथून ठाकरे गटाच्या मागे चांगली ताकद लावली आणि ठाकरे गट रेसमध्ये आला. हिंगोली विधानसभेचं गणित सांगताना स्थानिक पत्रकार वातावरण टफ असल्याचं सांगतायत. इथं कोण कोणाची मतं खातो यावर गणितं अवलंबून असल्याचं बोललं जात आहे. पुढची लढाई वसमतची, गुरुविरुद्ध शिष्याची. जयप्रकाश दांडेगावकरांनी गतवेळी आपल्या शिष्याला म्हणजे राजू नवघरेंना घड्याळावर निवडून दिलं, पण यावेळी जयप्रकाश दांडेगावकरांनी वातावरण आपल्या बाजूनं एकतर्फी केलंय. गावागावातील गट त्यांनी आपल्या बाजूनं सक्रिय केले होते. यात त्यांची संस्थात्मक ताकद असल्यामुळं लाभार्थी वर्ग त्यांच्या बाजूनं झुकला. अजित पवार गटाच्या राजू नवघरेंनी आपली ताकद पूर्णपणे लावली होती, पण दांडेगावकरांच्या अनुभवापुढं राजू नवघरे थोडेसे बॅकफुटला गेल्याची चर्चा आहे. आता हिंगोलीतली शेवटची जागा कळमनुरीची. इथे जरांगे फॅक्टर असला तरी या फॅक्टरमुळं संतोष बांगर यांच्या मागं ओबीसी मतांचं ध्रुवीकरण झाल्याचं बोललं जात आहे. संतोष बांगर निवडणुकीनंतर एकतर्फी निघतील असं स्थानिक पत्रकार सांगतात. बांगरांनी निर्माण केलेला लाभार्थी वर्ग, त्यांचं लोकांच्या हाकेला धावून जाणं याचा फायदा त्यांना मतदानात झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ठाकरे गटाचे संतोष टारफे बांगर यांच्या पुढे प्रभावी उमेदवार ठरले नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे टारफे मोठ्या प्रमाणात मतं बाहेर काढू शकले नसल्याच्या चर्चा असल्यानं कळमनुरीत बांगर यांच्या बाजूनं वातावरण असल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात हिंगोली विधानसभेत फाईट टफ आहे. वसमतमध्ये तुतारी लागू शकते आणि कळमनुरीमध्ये बांगर पुन्हा आमदार होऊ शकतात असं चित्र आहे. थोडक्यात जालन्यात महायुती मविआ टफ, परभणीत काठावर तर हिंगोलीत चुरस असंच या तीन जिल्ह्यांचे अंदाज स्थानिक पत्रकारांकडून वर्तवण्यात आलेत. जालन्यात शरद पवार गटाला 2, महायुतीला 3, परभणीत ठाकरे आणि शरद पवार गटाला प्रत्येकी 1, एका जागेवर अजित पवार पुढे तर एक जागा तुल्यबळ आणि हिंगोलीत 3 पैकी 2 एकतर्फी तर एका जागेवर चुरस पाहायला मिळते. पण तरीही इथे मराठा इम्पॅक्ट गणित फिरवू शकतो असाही अंदाज वर्तवला जातोय. तुम्हाला काय वाटतं, या तिन्ही जिल्ह्यांमध्ये कोण चालणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.